माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. झुकू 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 देहाची गाडी, मातेच्या गावाची आहे मला गोडी. धनाई पुणे मातेला जाऊया, जीर्णोपाडा नगरी पाहूया पाहूया, आईच्या गावाला जाऊया. झुकू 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 देहाची गाडी, मातेच्या गावाची मला आहे गोडी. धनाई पुणे मातेला जाऊया, जीर्णोपाडा नगरी पाहूया, आईच्या गावाला जाऊया जाऊया, आईच्या गावाला जाऊया. मातेचा गाव आहे मोठा, आईच्या भक्तांचा नाही तोटा. मातेचा गाव आहे मोठा, आईच्या भक्तांचा नाही ग तोटा. अखंड नाम देवीचे घेऊया, देवीच्या गावाला जाऊया जाऊया, देवीच्या गावाला जाऊया. अखंड नाम घेऊया, देवीच्या नावाला जाऊया जाऊया, देवीच्या गावाला जाऊया. झुकू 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 देहाची गाडी, मातेच्या गावाची आहे मला गोडी. धनाई पुणे मातेला जाऊया, जीर्णोपाडा नगरी पाहूया पाहूया, जीर्णोपाडा नगरी पाहूया. मातेच्या गावाची वाजली शिट्टी, मातेच्या गावाची वाजली शिट्टी. सगळ्या बाळांच्या झाल्या भेटी, सगळ्या भक्तांच्या झाल्या भेटी. शक्तिपीठ पाहूया आणि देवीच्या गावाला जाऊया जाऊया, देवीच्या गावाला जाऊया. शक्तिपीठ पाहूया, देवीच्या गावाला जाऊया जाऊया, देवीच्या गावाला जाऊया. झुकू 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 देहाची गाडी, मातेच्या गावाची मला एक गोडी. धने पुणे मातेला जाऊया, जीर्णोपाडा नगरी पाहूया पाहूया, जीर्णोपाडा नगरी पाहूया. तिकीट मास्तर तिकीट द्या हो, तिकीट मास्तर तिकीट द्या हो. आईच्या दर्शनाला घाई झाली फार, आईच्या दर्शनाची घाई झाली फार. मातेची ओटी भरूया, आईच्या गावाला जाऊया जाऊया, आईच्या गावाला जाऊया. मातेची ओटी भरूया, आईच्या गावाला जाऊया जाऊया जाऊया. झुकू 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 देहाची गाडी, मातेच्या गावाची आहे मला गोडी. धने पुणे मातेला जाऊया आणि जीर्णोपाडा नगरी पाहूया पाहूया, जीर्णोपाडा नगरी पाहूया.
दया क्षमा शांती मागूया, दया क्षमा शांती मागूया. देवीच्या गावाला जाऊया, देवीच्या गावाला जाऊया, जाऊया, देवीच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, झुक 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 देहाची गाडी. मातेच्या गावाची आहे मला गोडी. धणे पुणे मातेला जाऊया, झेंडोपाडा नगरी पाहूया, पाहूया, झेंडोपाडा नगरी पाहूया. धणे पुणे माता की जय, देवी माता की जय.